नमस्कार, माझे नाव आर्या पुणेकर, गट क्रमांक 4. श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुःकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येयः पठेन्नरः. न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत्, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तत्स विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं गणेशस्तोत्रं संपूर्णम्. याचा अर्थ आहे, नारद मुनी म्हणतात, पार्वतीनंदन श्री गणेशाला नतमस्तक व्हा. मग तुमच्या जीवनातील इच्छापूर्तीसाठी दररोज गणेशाचे स्मरण करा. पहिलं नाव वक्रतुंड, दुसरे नाव एकदंत, तिसरे नाव कृष्णपिंगाक्ष, चौथे नाव गजवक्त्र, पाचवे नाव लंबोदर, सहावे नाव विकट, सातवे नाव विघ्नराजेंद्र, आठवे नाव धूम्रवर्ण, नववं नाव भालचंद्र, दहावे नाव विनायक, 11वे नाव गणपती, 12वे नाव गजानन. जो मनुष्य या 12 नावांचं सकाळी, दुपारी, संध्याकाळी पठण करतो त्याचे संकट व भय दूर होऊन त्याला सर्व प्रकारची सिद्धिप्राप्ती होते. विद्यार्थीला विद्या मिळते, धनाची इच्छा करणाऱ्याला धन मिळते, पुत्राची इच्छा करणाऱ्याला पुत्रप्राप्ती होते व मोक्षाची इच्छा करणाऱ्याला मोक्ष मिळतो. जर कोणी या गणपती स्तोत्राचा जप केला तर त्याचे अपेक्षित परिणाम 6 महिन्यात मिळायला सुरुवात होते आणि 1 वर्ष जप केलं तर पूर्ण सिद्धिप्राप्ती होते, यात शंका नाही. जे हे स्तोत्र 8 वेळा लिहितो आणि 8 ज्ञानी लोकांना ते अर्पण करतो त्या व्यक्तीला गणेशाच्या कृपेचे सर्व जगतीला ज्ञान प्राप्त होते. नारदांनी रचलेला नारद पुराणातील संकटनाशक स्तोत्र आता पूर्ण झाले. धन्यवाद.